राज्यभरातील दिव्यांग बांधवांचे आज मुंबईमध्ये आंदोलन होत आहे. आकाशवाणी आमदार निवासवर बच्चू कडू यांचे कार्यकर्ते हे सध्या चढल्याची माहिती मिळाली आहे. गेल्या पाऊण तासांपासून हे आंदोलन सुरू आहे. दिव्यांगांसाठी बच्चू कडूंचे कार्यकर्ते आता आक्रमक झालेले आहेत. लाडक्या बहिणीप्रमाणे दिव्यांगांना सुद्धा दरमहा सहा हजार रुपये द्या अशी मागणी आता या आंदोलनकर्त्यांनी केली आहे. गेल्या पाऊण तासापासून हे आंदोलन सुरू आहे. राज्यभरातून मोठ्या संख्येने दिव्यांग बांधव हे आकाशवाणी आमदार निवासावर पोहोचले आहेत.
पेन्शन, दिव्यांगांना घरकुल, दिव्यांगांना रोजगार, दिव्यांगांना राजकीय आरक्षण, दिव्यांगांना राजकीय आरक्षण, दिव्यांगांना रोजगार, दिव्यांगांना घरकुल. कोण म्हणतं?
हा, मग आम्ही आता उद्या सरकार राहतंय का जातंय, आम्हाला हे पेन्शन मंजुरी जी आर झाल्याशिवाय आम्ही इथून हलणार नाही. आम्ही एक तास वाट बघणार आणि इथून आता उड्या मारणार आहे. सरळ आत्महत्याचाच पर्याय राहिला आमच्याकडे. अहो, रोज लोकांचे आम्हाला फोन येतात, दादा एक महिन्याचा पेन्शन आले नाही, म्हणजे त्या दिव्यांगांचा किती हाल असेल. बागुल साहेब म्हणतात माझा मुलगा अपंग आहे. मग तुम्हा तुम, तुम्ही मोठी लोक आहे ना, तुम्ही मोठी लोक आहे घालतात, पण एका एका घरात तीन तीन दिव्यांग आहेत, त्या दिव्यांगांचं काय? मग आम्हाला आम्ही आम्ही दिव्यांग, आम्हाला कळतंय, आमच्या नेत्याला कळतंय. बच्चू भाऊनी त्यांच्या मतदारसंघातला विषय सोडून ह्या दिव्यांगांचा, शेतकऱ्यांचा, गरिबांचा विषय घेऊन त्यांनी कोर्ट तारीखा चुकवून आंदोलन तीनशे गुन्हे दाखल अंगावर करून, अहो आहेत ना आता आले खाली आले. मग बागुलचा पोलीस वर्गाने पण आम्हाला खोटं बोललेलं, आम्ही तुमचं ऐकणार नाही. आणि आमचा जर ताबा सुटला.